मंडळी, डीएस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दि- पाचवा दिवस आहे आणि आता थेट आपण आहोत आझाद मैदानातून आणि या ठिकाणी आपल्या मराठा बांधवांच्या वतीनं, आपल्या पालघर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांच्या वतीनं, आपल्या मुंबईमध्ये राहणाऱ्या मराठा बांधवांना, मुंबईमध्ये या आंदोलनामध्ये सहभागी असलेल्या मराठा बांधवांना त्यांनी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आता कशी व्यवस्था केलेली आहे, कशा पद्धतीने व्यवस्था केलेली आहे, सर्वप्रथम आपण काकांना विचारणार आहोत. काका, तुम्ही अ, तुमच्या जिल्ह्यातून अख्ख्या हे सगळं नियोजन करून घेऊन आलात, आता काय सांगायचं तुम्हाला सरकारला?
जय भवानी, जय शिवराय. आज आमचा समाज हा सगळ्यात गरीब राहिला आहे. त्याचं कारण काय, कुठल्याही प्रकारची सवलत नाही. पण आज आमचे बांधव जे इथं मनोजदादा जरांगेच्या आदेशानुसार इथं तीन चार दिवसापासून पाच दिवस उपाशी बसलेले आहेत. आम्हाला असं माहित पडलं की अगोदर त्यांची शासनाकडून फार दुरावस्था झाली आहे, काही सोय नाही आहे. म्हणून आम्ही आमच्या मार्फत पालघर जिल्ह्यातून एक ट्रक पाणी आणि फरसाण असं आम्ही साहित्य, फुल नाही फुलाची पाकळी हे आमच्या बांधवासाठी मदत म्हणून आणली आहे. आमचा बांधव पालघर जिल्ह्यात सुद्धा गरीबच आहे, तरी पण त्यांनी सर्वांनी फुल नाही फुलाची पाकळी एकत्र करून आज आमच्या बांधवासाठी ही जी वर्गणी आहे त्या वर्गातून संकलन केलं आणि आज आम्ही इथं वाटतो बघतो आहोत तर इथं अथांग सागर आहे, काही कमी नाही. लोकांनी आमच्यावर जी कृपा केली अशी शासनानं कृपा करावं, कोर्टानं कृपा करावं आणि आमच्या जे मागण्या आहेत ते आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मिळावं एवढीच मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भवानी.
आपल्यासोबत अजून काही मराठा बांधव आहेत. काका, तुम्ही काय काय या वाहनामध्ये काय काय या वाहनामध्ये आणलेलं आहे ते एकदा सांगा.
या वाहनामध्ये आम्ही लाडू आणलेला आहे, चिवडा आणलेला आहे, भाकरवडी आणलेली आहे, बिस्किट आणलेले आणलेले आहे आणि पाण्याची बॉटल आणलेली आहे. या ठिकाणी गरीब मराठा बांधवांना या ठिकाणी सुरुवातीपासून पहिल्या दिवसा पहिल्या दिवशी त्यांचे भरपूर हाल झाले. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्र यांच्या पाठीशी उभा राहिला. मनोज दादा जरांगे इकडे बसलेले आहेत. गोरगरीब जनतेला न्याय देऊन मिळवून देण्यासाठी दादा इकडे बसलेले आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव या आझाद मैदानावरती हजर झालेला आहे. आज जर जरांगे जरांगे दादांना उपोषण चालू असताना जर काही तकलीफ झाली तर प्रॉब्लेम होऊ शकतात. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव अख्ख्या मुंबईमध्ये कुठं ना कुठं बसलेले आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की आरक्षण जर दिलं नाही तोपर्यंत दादा याच ठिकाणी बसणार आहे आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आरक्षण आमच्या सर्वात हक्काचं आहे, महत्वाचं आहे. आमच्या गोरगरीब मुलांना ही आरक्षणाची आवश्यकता आहे, म्हणून आम्ही पालघर जिल्ह्यातून या ठिकाणी आलेलो आहोत आणि दादांना समर्थन करण्यासाठी आलेलो आहे. एक मराठा,
काका, आज दादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोणताही निर्णय मराठा आरक्षणावरती घेतलेला नाहीये.
सरकार हे जे आरक्षणासाठी मूक घेऊन बसलेलं आहे, सरकारने त्वरित निर्णय घ्यावा, कारण दादाची तब्येत खालावत चाललेली आहे. सरकार जेवढं लेट करेल तेवढे मराठे हे मुंबईमध्ये धडकतील. मराठे हे शांतता प्रेमी आहे, पण सरकार विचार करते कुठे ते गालबोट लागलं पाहिजे, पण आम्ही मराठा समाज हे गालबोट लागू देणार नाही. तरी आमची शासनाला सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर जी आर काढून मराठा न्याय द्यावा व दादांची तब्येत सुखरूप राहावी ही सरकारला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा,
एक मराठा, छत्रपती
लाख मराठा,
अजून आपल्यासोबत
शिवाजी महाराज की जय, भवानी.
नक्कीच मित्रांनो, अजून आपल्यासोबत काही आपले मराठा बांधव आहेत. काका, कसं नियोजन केलेलं आहे आणि हे नियोजन तुम्ही किती दिवस आपल्या मराठा बांधवांसाठी मुंबईत करतायत?
आता हे जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन आहे.
हा
जोपर्यंत जरांगे पाटील दादा जे आहेत जोपर्यंत ते त्यांचा काही आदेश येत नाही तोपर्यंत आमचे ठिय्या आंदोलन राहणार आहे.
हा हा
जय जय भवानी.
कोण म्हणताय मराठा बांधवांच्या वतीनं मोठ्या प्रमाणामध्ये नियोजन करण्यात आलेलं आहे. आता मी हा टेम्पो दाखवतो. हा टेम्पो जे आहे पालघर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांच्या वतीनं आणलेला आहे. या ठिकाणी पाण्याची बॉटल आहे, पाण्याची बॉटल सुद्धा आहे, पाण्याचे नियोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हा जो चिवडा आहे हे सुद्धा करण्यात आलेला आहे, हे पण आहे, हे सगळा चिवडा आहे आणि आपले बुंदीचे लाडू सुद्धा आहेत. या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करू इच्छितो की बुंदीचे लाडू आपण दाखवावे. संपूर्ण नियोजन हे आपल्या मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि जोपर्यंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे सर्व वाटप करणार आणि मुंबईमध्ये आलेल्या संपूर्ण आपल्या मराठा बांधवांना उपाशी राहू देणार नाही, अशी आपल्या पालघर जिल्ह्यातल्या काही बांधवांच्या माध्यमातून प्रतिक्रिया देण्यात आलेल्या आहेत. आता आपण अजून काही बांधवांशी चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. यांना समोर दादा, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही आणि
आम्ही बोईसरहून आलात, पालघर जिल्ह्यात. आरक्षण भेटावा हीच आमची अपेक्षा आहे.
हा
सरकारने विलंब न लावावा, कारण हे शांततेत होत आहे, त्याची सरकारने दखल घ्यावी की पुढे काही गालबोट लागू नये आणि चांगल्या पद्धतीनं असंच हे निर्णय लवकर होऊन आम्हाला आरक्षण भेटावं हीच अपेक्षा.
हा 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 नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो पालघर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांच्या माध्यमातून चांगली सोय आपल्या मुंबईमध्ये आलेल्या संपूर्ण मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. आता आपण सध्या आहोत थेट आझाद मैदानावरती. या ठिकाणी हा आझाद मैदानाचा गेट आहे, गेट दाखवा. आणि या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांचा उपोषणाचा पाचवा दिवस आहे. दादांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे, तरी पण कुठल्याही पद्धतीचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला नाही. या ठिकाणी पाहू शकतोय हा ही मुंबई महानगरपालिका आहे आणि या ठिकाणी संपूर्ण गाड्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत आणि उपोषणाचा पाचवा दिवस आहे, परंतु आज काल जे कोर्टानं जो निर्णय घेतला तो अतिशय चुकीचा आहे असं आपण म्हणू शकतो. अजूनही आपल्या काही मराठा बांधवांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा व्यवस्थित धरा. अं, दादा मला काय सांगाल, एकंदरीत तुम्ही कुठून आलेला आहे आणि दादांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे, काय सांगाल?
आम्ही पालघर जिल्हा बोईसर या ठिकाणी आलेलो आहे. दादाचं उपोषण चालू झाल्यापासून आमच्या पालघर जिल्ह्यातून पण फार मोठं नियोजन चालू आहे आणि इथल्या जे, अं, आंदोलनासाठी आलेल्या समाजाच्या जेवणाची गैरसोय झाली असं आम्हाला कळल्यानंतर आमच्या सर्व मराठा बांधव, इतर समाजाच्या लोकांनी पण सर्वांनी एकत्रित येऊन ज्या जेवणासाठी आम्ही चिवडा, अं, बिस्किट, अं, भाकरवडी असं बरेचसे प्रकार घेऊन आलेलो आहे की जे दोन दोन चार चार दिवस टिकू शकतात. भाकरी एक दिवसात खराब होते, पण हे दोन दोन चार चार दिवसात खराब खराब होणार नाही अशा वस्तू घेऊन या आंदोलनकर्त्यांसाठी आम्ही घेऊन आलेलो आहे. पाण्याची पण आम्ही सोय केलेली आहे. आमच्या पालघर जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात योगदान झालेलं आहे आणि जोपर्यंत मनोजदादा जरांगे इथे उपोषणाला बसणार आहे तोपर्यंत आम्ही पण त्यांच्या बरोबर इथं थांबणार आहोत.
हा जो सगळा मुंबईचा सागर आहे तो पाहून काय वाटतंय काका?
असं वाटते की हा मराठ्यांचा महापूर सुटलेला आहे आणि मराठ्याची ताकद जी आहे याला कोणीही अंडर एस्टिमेट करू नये आणि जे मागण्या आहेत त्या आमची गव्हर्नमेंटला विनंती आहे की लवकरात लवकर पूर्ण कराव्या.
नक्कीच अजूनही काही आपल्यासोबत मराठा बांधव आहेत. दादा काय सांगाल, दादांच्या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे, तुम्ही मुंबईमध्ये आला आहात.
या ठिकाणी फडणवीस सरकारला एक सरकारला एकच विनंती आहे की आपण मराठा आरक्षणाची या ठिकाणी दखल घ्यावी. माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे मराठ्यांचे कैवारी आरक्षणासाठी आज पाच दिवस झालं त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केलेला आहे. सरकारला आम्ही सत्तेत बसू पण शकतो आणि सत्तेतून खाली खेचू शकतो, एवढी मराठा बांधवामध्ये पॉवर आहे, मराठा बांधवांची एवढी ताकद आहे. सरकारमध्ये कोणाला बसवायचं आणि कोणाला सरकारमधून बाहेर काढायचं याची पूर्णपणे मराठा बांधवांच्या हातात आहे. त्यामुळे सरकार तुम्ही जर आज आमच्याकडे नाही लक्ष दिलं तर येणाऱ्या सर्व इलेक्शनमध्ये सत्तेच्या विरोधात काम केलं जाईल आणि या ठिकाणी मनोज दादा म्हणतील तेच धोरण आणि तेच तोरण आम्ही बांधू, एवढंच सांगतो सरकारला. फडणवीस सरकार तुम्ही आरक्षण मंजूर करून या ठिकाणी आझाद मैदानावर गुलाल उधळण्यासाठी यावं, ही सर्व मराठा बांधवांची ओबीसीतूनच आरक्षण द्यावं, हे देखील मनोजदादांची मागणी आपण पूर्ण करावी आणि आरक्षणाच्या गुलालासाठी स्वतः फडणवीस साहेबांनी या ठिकाणी आझाद मैदानावर यावं आणि मराठा बांधवांसोबत गुलाल उधळावा, या अशी आम्ही सर्वांच्या वतीनं आणि कळकळीची विनंती करतो. साहेब, या ठिकाणी आमच्या बांधवांचे भरपूर हाल झालेले आहेत, हे हाल फक्त आपण विचार कराल अशी विनंती करतो आणि या ठिकाणी मी बोलणं थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठा
मराठा.
क्लिप पाठवतो.
हा काका, सगळ्यात मोठी जी नगरपालिका आहे ती म्हणजे मुंबईची आहे. या ठिकाणी मराठा बांधवांची नियोजन वगैरे सोय नगरपालिका करते का? कारण एवढं नाव गाजलेलं आहे मुंबईचं.
अगोदर दोन दिवस तर आमचे बांधव उपाशी होते, आता थोडीफार मदत करत आहे, पण त्याला साथ आणि आमचा एकही बांधव रस्त्यावर उपाशी राहू नये किंवा पाण्यापासून वंचित राहू नये म्हणून आमचा प्रत्येक बांधव, प्रत्येक समाजातील व्यक्ती हा मदतीचा ओघ घेऊन मुंबईच्या दिशेने निघत आहे.
हा.
अख्ख्या महाराष्ट्रातून एवढी मदत इथं आलेली आहे आज की आपण विचार करू शकत नाही. असं कुठेही झालं नसेल की एवढी मदत अ, असंख्य प्रमाणात इथं उपलब्ध आहे.
नक्कीच.